sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांनी प्रभाग क्रमांक सतरा मधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी त्यांच्यासमवेत राष्ट्रवादीसह भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नाईक काय म्हणाले ते पाहूया.
राहू दे किंवा राजकारणात राहू दे, तुम्ही बघितलं असाल की विरोधक सुद्धा माझं नाव घेतात. कुठल्याही विरोधकांना आजपर्यंत मी तोडलेलं नाही आहे. आणि वैभव नाईक हे तर आमचे जवळचे मित्र आहेत, त्याचबरोबर श्रीधर नाईकांचे चिरंजीव हे आमचे मित्रच आहेत. माझे विरोधक म्हणून आम्ही तिथे निवडणूक लढणार नाही, एक मित्र म्हणून मी लढाई लढणार. जो कोण होईल तो, जो जीता वही सिकंदर, हीच भूमिका ठेवलेली आहे. फक्त एकच माझा ध्यास आहे की लोकांनी एकच बघावं की गेल्या पाच वर्षाची विकासाची गंगा नितेश राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या कणकवली शहरात आलेली आहे. त्याच्या पलीकडे आज ते पालकमंत्री झालेले आहेत. त्याच्या पलीकडे जाऊन आम्ही या कणकवली शहरात येणाऱ्या काळात कणकवलीचा चेहरा मोहरा बदल बदलण्याचा प्रयत्न करणार आहोत. बदललेलाच आहे. आज तुम्ही पाहाल तर पोद्दारसारखी इंटरनॅशनल स्कूल गेल्या पंचवीस वर्षात कोणी आणू शकलं नाही. ती इंटरनॅशनल स्कूल आमच्या शा आमच्या कणकवली शहरात नितेश राणेंच्या माध्यमातून आली, नाहीतर कोणी आणली नाही. त्याचबरोबर विकास कामं बघा, अनेक उदाहरणं आहेत, ती सांगण्याची गरज नाही, ह्याच्या आधी तुम्हाला सांगितलेली आहेत. ह्याच एकच ध्यास आमचा आहे की लोकांना विश्वासात घेऊन लोकांची सेवा करावी आणि लोकांच्या प्रामाणिक त्यांच्या त्यांची प्रार्थना देवाकडे गेली पाहिजे की अबिद नाईक निवडून आला पाहिजे आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही निवडून येऊ, हेच मी तुम्हाला आज सांगतो. एक सांगतो, वेगवेगळ्या प्रकारचे प्रवाह असतात, सगळ्या पक्षात असतात की आम्ही आघाडी करणार नाही, युती करणार नाही. परंतु मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे, तुम्हाला प्रवाहाबरोबर जावं लागेल. त्या प्रवाहाबरोबर नाही झालं गेलात तर तुम्ही आपण मागे राहणार, कारण की आपला पक्ष म्हणजे मोठा पक्ष फडणवीस साहेब भाजप आहे, दोन नंबरला शिंदे साहेबांची शिवसेना आहे आणि तीन नंबरला हे आमची राष्ट्रवादी, हे मान्यच करावं लागेल. परंतु त्या सगळ्यांना प्रवाहात घेऊन तिन्ही पक्षांच्या लोकांना विश्वासात घेऊन जाण्याचं काम गेली तीन वर्ष मी करतो आहे. त्या पद्धतीनेच आता या निवडणुकीत दुर्दैवाने प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळे मतप्रवाह असतात, त्या पद्धतीने आमच्या नेत्यांना नेत्यांनी सांगितलेलं आहे, तुम्हाला योग्य वाटेल त्या ठिकाणी तुम्ही युती करा, योग्य नाही वाटली तिथे मैत्रीपूर्ण लढत करा. त्या पद्धतीचं वातावरण आम्ही खेळीमेळीने राहणार, परंतु निवडणूक झाल्यानंतर सर्व आम्ही एकत्र राहणार हे तुम्हाला आज ठासून सांगतो.
शिंदे शिवसेना.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.